गुढीपाडवा विषयी थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. गुढीपाडवा गुढी उभारून आपण करत असतो. चैत्र प्रतिपदेला महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणतात. वर्षात 3.5 मुहूर्तापैकी गुढीपाडवा ही एक मुहूर्त आहे. शालिवाहन शकाची सुरुवात ह्याच दिवसापासून होते. शालिवाहन नावाचा एक कुंभाराच्या मुलाने मातीचे सैन्य तयार केले. त्यावर पाणी शिंपडून त्याला जिवंत केले. त्याच्या मदतीने प्रभावी शत्रूचा पराभव केला. पहा, महत्त्वाचा आहे बघा या ठिकाणी. पहा, म्हणजे निर्जीव याला सजीव करून त्याच्याकडून पराक्रम करून घेतला, हे महत्त्वाचा भाग या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेला आहे. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शक सुरू झाला आहे. शालिवाहनाने मातीच्या सैन्यात प्राण भरला आहे. एक लाक्षणिक कथा आहे. त्याच त्याच काळात लोक पूर्णतः चेतनाहीन, पुरोहीन, पराक्रमहीन बनले होते. म्हणूनच ते शत्रूंना जिंकू शकत नव्हते. म्हणून मातीचे मुर्दे जयश्री कुठून प्राप्त करू शकणार? परंतु शालिवाहनाने हे लोकात चैतन्य प्रदान केले. मातीच्या निर्जीवला मध्ये सजीव प्रगट निर्माण केले. दगडाच्या पुतळ्यात पौरुष पराक्रम जागृत केला आणि शत्रूचा पराक्रम झाला. आज आपण दीनहीन बनलो असून षडवादी लढायला असमर्थ बनलो आहोत. म्हणून संताप आला मनुष्याला क्षुद्र बनवला आहे. सृष्टी निर्माण करणारा किती दुःख होत असेल, असा हा भाव या ठिकाणी आहे. म्हणून सिंहाच्या छाया समान असलेला मानव विचारा बनून फिरत असलेला पाहून प्रभूला काय बरे वाटत असेल. झोपलेल्याच्या कानात संस्कृतीची शंख ध्वनी फुंकण्यासाठी व मृत मानवाच्या शरीराला जिवंत संचार करण्यासाठी आज शरीरांची गरज आहे. मानवामध्ये ईश्वर प्रत विशिष्ट निसर्ग सृप्त गरज आहे. फक्त त्याची जगण्याची आणि समुद्रलंघन केलेले कपाळ हात लावून बनलेल्या हनुमंताची आज गरज आहे. पाठीवर हात फिरून आत्मविश्वास जागृत करणाऱ्या जामवंतासाठी शस्त्र शस्त्र करण्याची गरज आहे.
आणि युद्ध पराक्रमात होऊन बनलेल्या अर्जुनाची गरज आहे. उत्साहात्मक मार्गदर्शन श्रीकृष्णाची संस्कृतीची आज गरज आहे. गीतेच्या तरुणांचे स्वागत व संस्कार करण्याची गरज आहे. आज या समाज तयार झाला आहे. असा या पवित्र दिवशी पुरुषार्थ व पराक्रमी संस्कृती वीर बनण्याची प्रतिज्ञा करायची आहे. ह्याच दिवशी श्री रामचंद्र प्रभूंनी वालीच्या जुलुमातून दक्षिणेकडील प्रजेची सोडवणूक केली होती, असे कित्येकांचे म्हणणे आहे. वालीच्या त्रासातून मुक्त झालेल्या प्रजेने घरोघरी उत्सव साजरा केला. तोच हा आणि गुढी लावून उभारला. तोच विजयाचा संदेश आपण आपण घरातून घरातून वालीच्या असुर संपत्तीच्या रामाने दैवी संपत्तीचे नाश केला याचे सूचक होते. गुढी म्हणजे विजया पताका, भोगावर योगाचा विजय, वैभवावर विभूतीचा विजय आणि विकारावर विचारांचा विजय. मंगलता व पवित्रता यांचा वातावरणात सतत बसून राहणारा ही गुढी चढवण्याची आत्मनिरीक्षण करून पाहिले पाहिजे. माझ्या मनात असलेल्या माझ्या चांगली वृत्ती नाश झाली आहे, वानरवृत्ती निर्माण झालेली आहे, ती माझ्या मनातून शांत आणि शरीर माझे निरोगी असे राहून स्थिर सात्विक बनले पाहिजे. हीच ती गुढी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करते. मलबार हा या मलबारामध्ये हा उत्सव विशिष्ट पद्धतीने साजरा केला जातो. घरच्या देवघरात सर्व संपत्ती स्व शोभायन वस्तू व्यवस्थित मांडण्यात येतात. पाडव्याच्या दिवशी पहाटे उठून घरातील आबालवृद्ध सर्व डोळे मिटून देवघरात जातात. तेथे जाऊन स्वतःचे डोळे उघडून गृह लक्ष्मीसहित देवांचे दर्शन घेतात. घरातील मुख्य वडील संपत्ती व ऐश्वर यांना पायावर आपले मस्तक ठेवतात, त्यांचा आशीर्वाद घेतात आणि वडिलांनो आणि आम्हाला संपत्ती ऐश्वर हे सुशोभित अशा गृहदेवतेला आरती ओवाळतात आणि असे वडीलधारी माणसांचा नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद आमच्या जीवनामध्ये राहतील. मलबारमधील रिवाजाप्रमाणेच भारतीय संस्कृती डोकावताना दिसते. पहाटे उठून कराग्रे वसे लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुलोत गोविंद प्रभाते करदर्शनम असा आपण सकाळी हा श्लोक म्हणत असतो. कारण या श्लोकामध्ये कराग्रे, करामध्येच लक्ष्मी आहे, करातमध्येच सरस्वती आहे आणि करातमध्येच लक्ष्मी आहे. तिन्ही आपल्याला हे हात आपल्याला मिळवून देतात, हा श्लोक आपल्याला सांगते. म्हणून आपण देवांचे दर्शन करावे असे संस्कृती सांगितली आहे. त्या संस्कृतीच्या सुरात वर्षाचा पहाटेला म्हणजेच प्रतिपदेच्या दिवशी गृहलक्ष्मीचे युक्त देवांचे प्रथम दर्शन करावे, नंतर वडीलधारी माणसांचा आशीर्वाद घ्यावा, अशी ही रूढी आपल्याला सांगते. पहाटे शुभदर्शन करण्याचा दिवस चांगला असतो अशी आपली मान्यता आहे. वर्षभराच्या दिवशी प्रभूचे दर्शन करण्याचे सर्व चांगले जाते, यात नवल कसले. म्हणून वडीलधारी माणसाचे उपकार, वडीलधारी माणसाचे आशीर्वाद घेऊन या दिवशीची आपण सुरुवात करायचं पाहिजे. शिवाय सर्व संपत्ती देवगृहात प्रभूच्या पायावर ठेवण्यात येते, ठेवावी. हा रिवाज भारतीय लोकांच्या ईश्वरपणात बुद्धीची कल्पना देतो. जी संपत्ती, धन, दैवत आणि ऐश्वर प्रभूने आम्हाला दिलेले आहे, म्हणून ते प्रभूच्या चरणावर आपण वाहून ते आपल्याला नेहमी करता राहील हा प्रसाद त्यांना मागायचा. प्रसाद रूपात भक्तीच्या भावनेने त्यांचा स्वीकार करायचा. समर्थ सद्गुरू रामदास स्वामीने समर्पित केलेल्या राज्य प्रसाद रूपात परत मिळण्याचा जर भावनेने छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यशासन केले. याच भावनेने वर्षभरात प्रभूने पाठवलेल्या ऐश्वर्याचा उपभोग ह्याच असे या रिवाज सुचवितो. या दिवशी कडुलिंबाचे रसपान करण्यात येते. मंदिरात दर्शनाला येणाऱ्याने कडुलिंब व साखर मिश्रित प्रसाद मिळतो. लिंब कडू आहे पण आरोग्यदायक आहे. सुरुवातीला कष्ट देऊन मागावून कल्याण करणारा ज्ञातील हा एक भाग आहे. कडुलिंबाचे सेवन करणारा सदा निरोगी राहतो हे लक्षात ठेवले पाहिजे. म्हणून आपण कडुलिंबाची पाने दररोज सेवन केले पाहिजे. प्रत्येक विचार आचरणात असताना कष्ट पडतात, म्हणजेच एवढेच नाही तर कडू वाटतात, पण ते ते विचार जीवन उदात्त बनतात. म्हणून कष्ट, कर्तव्य, क्रम हे आपण कडुलिंबाच्या प्रमाणे जे कडू आहेत पण ते गोड करून घ्यावे असा सुंदर सात्विक विचाराचे सेवन करणारा मानसिक व बौद्धिक आरोग्य उपभोगतो, त्याचे जीवन निरोगी बनते. शिवाय प्रगतीच्यावर जाणारा जीवनामध्ये काही वेळा कडू घोट घ्यावे लागतात. आपल्या जीवनामध्ये काही वेळी सुख दुःख होतात, दुःख येतात आणि सुख येतात. सुख जे आहे ते आपोआप येत नाही, तो दुःख हे आपोआप येत नाही. आपल्या कर्माच्या प्रमाणे ते सुख दुःख निर्माण परमेश्वराने करून ठेवलेले आहे असा समज आपण धरावा. मंदिरात मिळणाऱ्या कडुलिंब मिश्रित साखरेच्या प्रसादात पाठीमागे अतिशय मधुर भावना लपलेल्या आहेत. जीवनात कधी कधी सुख आणि कधी दुःख एकटेच येत नाही. सुखाच्या मागे दुःख असते आणि दुःखामागूनच सुखाचे अनुगम येतात. हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं. सुख आपोआप येत नाही. सारांश असा आपण समजूया. हा उत्सव मृतवत बनलेल्या मानवाने चेतना भरून त्याची अस्मिता जागृत करतो. त्याचबरोबर मानवाला मिळालेली शक्ती, संपत्ती, बुद्धी, ऐश्वर हे सर्व ईश्वरदत्त आहे असे समजावून ही ईश्वराची केलेली आपल्याला कृपा आहे. आपलं जीवन हे ईश्वराने निर्माण केलं आहे. त्यामुळे ईश्वराने हे जीवन आम्हाला सुखी समाधानी ठेवू म्हणून आपण त्याच्या चरणी ही प्रार्थना करतो. त्याच्या समर्थाची भावना जागृत करतो. अस्मिता, समर्पणाची भावना यांना स्वस्थ बनते. मानवाने हसतमुखाने विघ्नांचा सामना करावा, हसतमुखाने दुःख सहन करावे व जीवनात येणाऱ्या सुखदुःखांची आपण पदच्युत न करता, गरज न करता, दुःख न मानता शरीराला जड अनंत कडू घोट घ्यायला शिकाल आणि मग त्यापासून गोड गोड घोट आपण निर्माण करूया, पिऊन पण घ्या, कटिबद्ध होऊया असा संदेश उत्सव देणारा आहे. आजच्या दिवशी प्रभू कार्यातील खरा सैनिक बनण्याची संकल्प करायचा आहे. तसेच मिळालेले जीवन हा प्रभू प्रसाद आहे हे महत्त्वाचं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला जे जीवन मिळालेलं आहे, आपल्याला जे शरीर मिळाले, आपल्याला जो देह मिळालेला आहे तो हा देह प्रभू प्रसाद आहे. आणि मिळत असलेला म्हणजे जे वैभव आहे, पैसा आहे, धन आहे, दौलत आहे, ते प्रभूचे पादोत्तन आहे. ते आपल्याला त्याच्या त्याच्या चरणासारखं आहे. म्हणून ती भावना आपण त्याच्या चरणाच्या मस्तक ठेवून आपण प्रभूचे दर्शन घेतले पाहिजे. ही भावना रूढ करायची असते. प्रभू कार्याला लागायचे आहे. असे झाले तर हा उत्सव साजरा केला जातो. जे आम्हाला दिलेले आहे ते आम्ही प्रभूच्या चरणी अर्पण करतो आणि दररोज त्याचा वापर नियमित चांगल्या प्रकृतीत करू अशी भावना या दिवसांनी गुढीपाडव्याच्या दिवशी आपण करू शकतो.
धर्माच्या करिता आम्हा जगती रामाने धाडिले, ऐसे जाणून राम भक्त करिता ऐश्वर हे लागले. आता धर्मसख्या तुझ्या पुढती हा नम्रत्व देणे असे इच्छा हो जशी मानसी करीसे हा देह तू जायसे. तूच आम्हाला हा देह दिला आहे. या देहाची संपत्ती, या देहातून निर्माण होणारे विचार, ते आम्ही तुझ्या चरणी नेहमी या गुढीपाडव्याच्या निमित्ताने तुझ्या चरणी अर्पण करू. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.